फुले, शिवाजी संभाजी तसेच, कर, या सर्व महान पुरुषांना विनम्र अभिवादन करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते जोपर्यंत ही पृथ्वी आहे सूर्याचे किरण कधी मिटणार नाही आणि जोपर्यंत माझे आयुष्य

इतिहास घडत नाही बर का धाडस केल्याशिवाय इतिहास घडत नाही आणि धाडस का असा फुकट भेटत नाही त्यासाठी आपल्या त्यासा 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 पूर्वजनांचा इतिहास म्हणजे महान पुरुषांचा

माझ्या जीवाची होती या कायली रे भुवया कमान जनु इंद्र धनुची हिरकणी हिराची काठी आंधळ्याची तशी ती माझी गरिबाची ए मैना रत्नाची खान माझा जीव की प्राण नसे सुखालावान, वान तिच्या गुणांची जखड मी गायली माझ्या जीवाची होती या ए माझी मैना गाव राहिली माझ्या जीवाची होती अकाईली हा पोवाडा कोणी ऐकलाय का ऐकलाय का हा पोवाडा तर अन्न भाऊन हा पोवाडा त्यांच्या बायकोवरच नव्हता लिहिला साहेब हा पोवाडा त्यांनी मुंबईवर सुद्धा लिहिता ज्या वेळेला ही महाराष्ट्राची राजधानी म्हणजे आपली मुंबई या महाराष्ट्राच्या बाहेर चालली होती ना म्हणजे गुजरात मध्ये चालली होती ना सहकुशीने हो राहतो ना का, आज तीच महाराष्ट्राची राजधानी म्हणजेच मुंबई या महाराष्ट्रात नसती बर जर का भाऊंनी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत आपल्या लेखणीतून लढा दिला नसता तरी मुंबई आज गुजरात मध्ये असती मग ते आपले मालक आणि आपण त्यांचे गुलाम आता सांग बरं या मुंबईचा खरा बाप कोण आहे काय म्हण मुंबई माझ्या बापाची तिथं लायकी तरी आहे का एकाची काय म्हण मुंबई माझ्या

आपल्या भाऊंना भारतरत्न पुरस्कार मिळालाच पाहिजे मिळालाच पाहिजे ए, ए भावा तू मर्द आहे ना तुलाच माहिती मी तू मर्द आहे ना तर मर्द सारखेच वाघ आयुष्यभर बन शेळी बनून जगण्यापेक्षा एकदाच वाघ बनून मर माझ्या लवजीव असतात सारखे सार मर

महाराष्ट्राची राजधानी आम्ही इतके नाहीत इतक्यांना राजधानी आम्ही त्यांना प्रत्यक्ष पाहू शकलो नाही ए मांगा ए मांगाची मांगे पण सर्व महान महान पुरुषांना मानते का कारण पुरुषांनी कधी जातीभेद केला नव्हता अरे कुत्र्यासारख जाती प्रेम करण्यापेक्षा सारख माती प्रेम करायला शिका हीच माझ्या अन्न भाऊ साठेंची शिकवण आहे हीच माझ्या लहूजी वाळव्यांची शिकवण आहे आणि हीच माझ्या आईची शिकवण आहे धन्यवाद मी मान्यवरांना विनंती करते की आपण तृप्ती उकिरणे हिचा तृप्ती तृप्ती मॅडमचा आपण सत्कार करतो सन्मान्य आमदार यांच्या शिवाय मुलीची आई आहे का इथं जरा ये, ये या, या तुम्ही सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री सचिनजी सानप हे देखील कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित राहिले त्यांचं मी सहर्ष स्वागत करते